सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस चौथा श्रावणी सोमवार आलेला आहे. बघा, श्रावण महिना सुरू झाला आणि चौथा श्रावणी सोमवार सुद्धा आलेला आहे आणि उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी आलेली आहे. बघा, उद्या किती छान सोन्यासारखा दिवस आहे. दोन्ही देवतांचे पूजन सेवा आपल्या हातून घडणार आहे. म्हणून आपल्याला जेवढा सेवा जम जमतील, जेवढे उपाय जमतील उद्या करून घ्या. असा दिवस पुन्हा येणे नाही. वर्षभरातून हा एकच दिवस असा आहे जेव्हा दोन्ही देवतांची सेवा आपल्या हातून घडणार आहे. तर उद्या चौथा श्रावणी सोमवार सुद्धा आहे आणि बाळकृष्ण जन्माष्टमी सुद्धा सकाळी आपल्या हातून शिवशंकरांची पूजा घडेल, तर रात्री बारा वाजता आपल्या बाळ गोपाळाची पूजा सेवा आपल्या हातून घडणार आहे. असा दिवस पुन्हा येणे नाही. म्हणून महिलांनो, असे काही उपाय उद्या आपल्या घरात करायचे आहे जेणेकरून आपल्या घरात सुख सौभाग्य नांदलं पाहिजे, आनंद आरोग्य, आपल्या मुलांना सुख लाभलं पाहिजे, आपल्या मुलांच्या लेकरा बाळांच्या मनातल्या इच्छा प्रत्येक इच्छा पूर्ण झाली पाहिजे, आपल्या इच्छा असतील त्यासुद्धा पूर्ण झाली पाहिजे. उद्या असा दिवस आहे, इच्छा प्राप्ती होण्यासाठीचाच दिवस आहे असं म्हटलं तरी काहीही वावगं नाही. तुमची प्रत्येक इच्छा, प्रत्येक जी पण कठीण इच्छा असेल पूर्ण होण्यासाठीचाच उद्याचा दिवस आहे. संतती संपत्ती सर्व सर्व मिळवण्यासाठीचा उद्या दिवस आहे असं म्हटलं तरी काही वावगं नाही. तर महिलांनो, उद्या बाळकृष्ण जयंती म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमी आलेली आहे आणि चौथा श्रावणी सोमवार सुद्धा असे काही उपाय करायचे आहे जेणेकरून आपल्या घरातली दरिद्रता दूर झाली पाहिजे, नकारात्मकता निघून गेली पाहिजे आणि आपल्या घरात आनंदाने धावत धावत लक्ष्मी माता घरात आली पाहिजे आणि अखंड वास केला पाहिजे. पैशाला पैसा टिकून राहिला पाहिजे, पैशाबरोबर सुख समाधान संतती संपत्ती सर्व सर्व काही आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे. असे उपाय मी आता तुम्हाला सांगत आहे. आपल्याला हळदीचे काही उपाय करायचे आहे, तुळशीचे काही उपाय करायचे आहे. बरेच आता मी तुम्हाला उपाय सांगत आहे, पण घरातले साहित्य वापरूनच तुम्हाला मी उपाय सांगणार आहे. काही महागडं साहित्य आणायची गरजसुद्धा नाही. घरात जे साहित्य असतं देवांसाठी वापरतो तेच साहित्य वापरून आपल्याला इतके छान छान उपाय करायचे आहे आणि शंभर टक्के मी सांगते रिझल्ट देऊन जाणारे असे उपाय मी तुम्हाला आता सांगत आहे. शास्त्रानुसारच उपाय सांगत आहे, मी काही स्वतःच्या मनाचे उपाय नाही सांगते. छान असे उपाय सांगते, सर्वांनी करा. महिलांनी तर आवर्जून हे उपाय करायचे आहे. तर उद्या सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस चौथा श्रावणी सोमवार आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी बाळकृष्णाचा जन्मदिवस आहे. महिलांनी हळदीचे हे उपाय आठवणीने करा. त्याचबरोबर काही तुळशीचे गुप्त उपाय उद्या सव्वीस ऑगस्ट जन्माष्टमीला करायचेच आहे. या दिवशी चौथा श्रावणी सोमवार आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी असे दोन योगायोग म्हणजे सोन्यासारखा मोठा सोन्यासारखा दिवस जुळून आलेला आहे, म्हणून या दिवसाला विशेष महत्त्व आहे. आपण महि महिला नेहमीच आपल्या सुख संसारासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी उपाय करतच असतो. या विशेष तिथींना जर आपण महिलांनी घरात काही खास उपाय केले तर खूप खूप प्रभावी ठरतात आणि आपल्याला फळ देऊन जातात लगेच. घर संसारातील समस्या सोडवण्यासाठी हे उपाय आहे. म्हणून तुमच्या घरात काही समस्या असतील, प्रत्येकाला काही ना काही समस्या असतात, पैशांसंबंधी, आरोग्यासंबंधी, मुलांसंबंधी, लग्न कार्यासंबंधी, काहींना सगळं असतं पण संतती नसते. सर्व सर्व समस्यांवर शंभर टक्के रिझल्ट देऊन जाणारे असे हे उपाय आहे. म्हणून उद्या नक्की हे उपाय करा. या उपायामुळे घरात सोन्यासारखं सुख येईल, मुलाबाळांची भरभरून प्रगती होईल, सात जन्मांची दरिद्रता दूर होईल, श्रीहरी विष्णूंची, माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावर होणार आहे आणि जन्मभर राहणार आहे असे हे उपाय आहे. उद्या जन्माष्टमीला सकाळी लवकर उठा महिलांनो, ब्रह्ममुहूर्तावर उठा. असा दिवस पुन्हा येणे नाही, लवकर उठा. आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला चिमूटभर हळद चिमूटभर हळद आणि एक तुळशीचं पान टाकून आंघोळ करायची आहे. ग्रहदोष दूर होतील, तुमच्या कुंडलीतील गुरु आणि शुक्र ग्रह इतके मजबूत होईल की प्रत्येक इच्छा पूर्ण होतील. पैसा, सुख, संपत्ती, संतती सर्व सर्व इच्छा पूर्ण होणारा हा उपाय आहे. म्हणून आंघोळीच्या पाण्यात आठवणीने प्रत्येकाच्या, लहान लेकरू असेल त्यांच्या पण आंघोळीच्या पाण्यात एक तुळशीचं पान आणि चिमूटभर हळद टाकूनच आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर आंघोळीनंतर थोडंसं पाणी घ्यायचं आहे, एखाद्या मगात घ्या, तांब्यात घ्या, त्या पाण्यात तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. इतके छान छान उपाय आहेत की तुम्हाला रिझल्ट लगेच देऊन जाईल. त्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद, थोडं गोमूत्र आणि तुमच्याकडं यमुनेचं पाणी असेल किंवा यमुनेचं पाणी सगळ्यांकडेच असतं असं नाही, मग काय करायचं, गंगाजलची बॉ बॉटल सगळ्यांकडेच असते, त्यातील चमचाभर गंगाजल पाणी टाकून ते सर्व पाणी मिक्स करा. चिमूटभर हळद, गोमूत्र, यमुनेचं किंवा गंगाजल असेल तुमच्याकडं ते मिक्स करून घरात सर्व कान्या कोपऱ्यात, अंगणात सुद्धा शिंपडून द्यायचं आहे. वातावरण सकारात्मक, आनंदी, प्रसन्न, पवित्र होईल आणि नकारात्मकता तुमच्या घरातून कायमची नष्ट होईल आणि अशा घरात सदैव नांदते ती म्हणजे लक्ष्मी माता. म्हणून महिलांनो, उद्या हे साधे सोपे उपाय नक्की करा. तुमच्या जीवनात बघा कसा चमत्कार होणार आहे. त्यानंतर एका वाटीत हळद आणि थोडंसं गोमूत्र आणि थोडं गंगाजल एकत्र करून घराच्या उंबरठ्यावर उद्या न चुकता आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन झालंच पाहिजे. नक्की करा, आठवणीने करा. उंबरठ्याची छान पूजा करायची आहे. हळदी, कुंकू, पिवळी फुलं, पिवळी फुलं महा हरिविष्णूंना.
श्री हरी विष्णूंना, बाळकृष्णाला खूप प्रिय आहे पिवळी फुलं. आपल्या उंबरठ्यावर सुद्धा पिवळी फुलं अर्पण करायची आहे. दारात लहानशी का होईना रांगोळी काढा, रांगोळीची सुद्धा छान पूजा करा. हळदी कुंकू हळदी कुंकू वाहून जेव्हा आपण रांगोळीची पूजा करतो तेव्हाच ती रांगोळी पूर्णत्वात येते. म्हणून उद्या सोन्यासारखा सण आहे, आपल्या बाळकृष्णाचा जन्मदिवस आहे. आपण आपल्या लेकरांचा जसा जन्मदिवस साजरा करतो, वाढदिवस, तशाच पद्धतीने किती काळ जास्तीत जास्त पटीने जेवढी सेवा जमेल तेवढी करा आणि छानशी अशी रांगोळी काढायची आपल्या दाराशी. मुख्य दार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. दारावर हळदी थोडंसं गोमूत्र टाकून किंवा गंगाजल टाकून त्या हळदीने तुम्हाला पहिलं स्वस्तिक काढायचं आहे मुख्य दारावर. दार स्वच्छ पुसून घ्या, पहिलं स्वस्तिक काढा मुख्य दारावर, दुसरं स्वस्तिक आपल्या देवघरातल्या भिंतीवर, तिसरं स्वस्तिक काढायचं आहे गॅस ओट्याच्या भिंतीवर, चौथं स्वस्तिक तुम्ही पैसे ठेवण्याच्या कपाटावर. असे चार स्वस्तिक तुम्हाला घरात आठवणीने काढायचे आहे. तुमची गाडी असेल, तुम्हाला काही सग संकट वगैरे येत असेल गाडीवर वगैरे, तर उद्या हळदीने तुमची रिक्षा असू दे, चार चाकी गाडी असू दे, दोन चाकी असू दे, त्या गाडीवर सुद्धा जरी तुम्ही हळदीने एक स्वस्तिक काढलं आणि स्वस्तिकच्या आजूबाजू दोन दोन रेघोट्या मारायला विसरू नका. स्वस्तिक तेव्हाच पूर्ण होतं. असं स्वस्तिक जर गाडीवर जरी काढलं तर तुमच्या गाडीला कसलंही संकट, विघ्न, अकाली संकट असेल ते दूर होईल, अपघात कधीच होणार नाही तुमच्या गाडीचा. म्हणून उद्या कृष्ण जन्माष्टमी आहे, हळदीने एक स्वस्तिक आपल्या गाडीवर नक्की काढा. असा छान हळदीचा उपाय महिलांनो आठवणीने कराच. आता आंब्याच्या पानांचा एक उपाय सांगत आहे. अकरा किंवा एकवीस आंब्यांची पानं चांगली बघून घ्यायची आहे, तुटलेली घेऊ नका. स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या आणि प्रत्येक पानावर हळदी हळद ओली करून ठेवा उद्या थोडीशी जास्त हळदीने एक एक बोट आपल्याला त्या पानाला लावायचा आहे. आता ज्या बोटाने आपण देवी देवतांना हळदी कुंकू तिलक लावत असतो, पानांना लावताना तुम्हाला त्याच करंगळी शेजारील बोटाने अनामिकेने हळदीचं बोट प्रत्येक आंब्याच्या पानांना लावायचं आहे. आणि त्या आंब्याच्या पानाला हळदीचं बोट लावताना तुम्हाला कुठला मंत्र म्हणायचा आहे तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपायचा. असा मंत्र जपा आणि त्या अकरा किंवा एकवीस पानांचं तोरण करून आपल्या मुख्य दारावर लावायचं आहे. खूप प्रभावी उपाय आहे. कितीही दुःख संकट त्रास असू द्या, या उपायाने, आंब्याच्या पानांच्या उपायाने, तोरणाने तुमच्या घरात सुख शांती आल्याशिवाय राहणार नाही. सोन्यासारखं सुख शांती समृद्धी समाधान आरोग्य लक्ष्मी तुमच्या घरात येईल. पैसा टिकून राहील, बरकत राहील, कधीच तुमचा विनाकारण पैसा खर्च होणार नाही. आंब्याच्या पानांचं तोरण नक्की उद्या लावा. हळदीची बोटं आपल्या हाताने त्या आंब्याच्या प्रत्येक पानावर लावा आणि हळदीचं बोट पानाला लावताना काय बोलायचं, ओम नमो भगवते हा मंत्र जपायला विसरू नका. तुमची प्रत्येक इच्छा इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आहे. सर्व हे हळदीचे उपाय नक्की करा. या दिवशी श्रावण महिन्यातील चौथा श्रावणी सोमवार आलेला आहे. लवकर आपल्या देवघरातील शिवपिंडीवर गाईच्या दुधाने, मी म्हटलं ना तुम्हाला लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठता आलं तर नक्की उठा. हळदीचे हे उपाय करून घ्या. त्यानंतर देवघरातील देवपू देवपूजा करून घ्यायची आहे. देवघरातील शिवपिंडीवर गाईच्या कच्च्या दुधाने, उद्या गाईचं कच्चं दूध तुमच्याकडे आलं की थोडंसं बाजूला काढून ठेवायचं आहे, ते दूध तापवू नका आणि त्या दुधाने आपल्या देवी देवतांना स्नान घालायचं आहे, अभिषेक घालायचा आहे. शिवपिंडीवर गाईच्या दुधाने अभिषेक घाला, बेल फूल अर्पण करून जवसाची जवस शिवमूठ आलेली आहे उद्या, जवसाची शिवमूठ घरात किंवा मंदिरात अर्पण करा. शिवमूठ अर्पण करून झाल्यानंतर एकवीस जवस एकवीस जवस तुम्हाला एका वाटीत घ्यायचे आहे आणि एकवीस वेळा महालक्ष्मीचा बीज मंत्र ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः मंत्र जपत एक एक जवस तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. हा उपाय तुम्ही घरात पण करू शकता किंवा मंदिरात ग केला तुम्ही तरीही चालेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप खूप प्रभावी उपाय आहे. एकवीस जवसांचा उप उपाय उद्या चौथा श्रो सोमवार आलेला आहे श्रावणी, नक्की करा. खूप खूप छान रिझल्ट देऊन येईल देव देऊन जाईल तुम्हाला हा उपायसुद्धा. तुमचे दोन उपवास एकत्र असतील, चौथा श्रावणी सोमवार व श्रीकृष्ण जन्माष्टमीचा, तर काय करायचं, संध्याकाळी प्रदोषकाळी शिवपिंडीवर अभिषेक करून घ्या. दोनदा अभिषेक केला, सकाळी एकदा आणि संध्याकाळी, काही बिघडत नाही. दोनदा अभिषेक करा, बेलपत्र वाहून पूजा करा. अभिषेक केलेले थोडेसे चमचाभर तीर्थ तीर्थ पिऊन घ्या. शिवपिंडीवर एक लहानसं बेलपत्र वाहिलेलं असेल तुम्ही ते किंवा कुणी दुसऱ्यांनी वाहिलेलं असेल तरीही चालेल, ते बेलपत्र खाऊन तुम्ही उपवास सोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुमचा श्रावणी सोमवारचा उपवास सुटला आहे असं समजायचं आणि तुम्ही जन्माष्टमीचा उपवाससुद्धा पूर्ण करू शकता. मग रात्री सोमवारी रात्री बारा वाजता बाळकृष्णाच्या मूर्तीवर गाईच्या दुधाने, दुधात थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आणि त्या गा गाईच्या दुधाने अभिषेक घालायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवर. बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी बाळकृष्णाला पाळण्यात घाला, पाळणा हलवा. सर्वांनी, घरातील सर्वांनी पाळणा हलवायचा आहे.
बाळकृष्णाला गोड नैवेद्य दाखवा. पिवळी मिठाई, पिवळी फुलं अर्पण करा. पोह्यांचा, दही, दूध, लोणी, साखर, धन्याची पंजिरी असा नैवेद्य दाखवून बाळकृष्णाला रात्री हा नैवेद्य जरूर दाखवा. पाळणा हलवा आणि छान आनंदाने कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव साजरा करा. तुळशीच्या पानांनी अभिषेक करायचा आहे. जेवढी तुळशीची पानं असतील तुमच्याकडं तेवढी तुळशीची पानं बाळकृष्णाला अर्पण करायची आहे. अभिषेक करा बाळकृष्णाला. विष्णू सहस्त्र नामावली एक वेळा एक वेळा व्यंकटेश स्तोत्र व अकरा माळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ही सेवा रात्री बारा नंतर आपल्या घरात झालीच पाहिजे. जेवढी जमेल तेवढी सेवा करा, पण ही सेवा करायला चुकू नका. नक्की एवढी सेवा करा. तुम्ही अकरा माळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जपला आणि एक वेळा विष्णू सहस्त्र नामावली तुम्ही यूट्यूबवर लावून दिली आणि ऐकली तरीही चालेल, पण मंत्र तुम्हालाच जपायचा आहे. अकरा माळी मंत्र नक्की जपा. काही सेवा नाही जमली तरी चालेल, पण अकरा माळी हा मंत्र जप नक्की करा. अनुभव चांगलाच येईल तुम्हाला. तुळशीपत्र आदल्या दिवशी तोडून ठेवा. कृष्ण जन्माष्टमीला चुकून सुद्धा तुळस तोडू नका. या दिवशी तुळशीचं एक रोप नक्की लावून द्या. तुमच्या अंगणात लावा किंवा घरात कुंडीत लावलं तरी चालेल. या दिवशी आता महिलांनो या चुका आपल्या घरात जन्माष्टमीला, कृष्ण जन्माष्टमीला करू नका. चुकून सुद्धा या चुका होऊ देऊ नका. या दिवशी कुणी कितीही मागू द्या, परंतु या वस्तू घरातून देऊ नका. त्या म्हणजे दूध, दही, लोणी, ताक, साखर, मीठ, तुरटी, हळद, पैसे आणि तुळस. या वस्तू कुणी कितीही मागितल्या, शेजारी असू दे, तुमची सख्खी बहीण आली तुमच्याकडं मागायला तरीही तिला तुमच्या घरातून या वस्तू चुकून सुद्धा देऊ नका. महिलांनो, अशी चूक करू नका. या दिवशी रात्री बाळकृष्णाची विधिवत पूजा करून अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक, एक हजार एक तुमच्याकडं जेवढी तुळशीपत्र असेल अर्पण करा. एक वेळा विष्णू सहस्त्र नामावली बोला किंवा ऐका. दुसऱ्या दिवशी बाळकृष्णाला श्रीहरी विष्णूंना वाहिलेल्या तुळशीतली तीन किंवा पाच पानं किंवा एक पान काढून घेतलं तुम्ही तरीही चालेल. बाकीची पानं तुम्ही निर्माल्यात टाकली तरीही चालेल. त्यातली तीन किंवा पाच किंवा एक तुळशीचं पान काढून घ्या आणि ते तुळशीचं पान एखाद्या पिवळ्या कपड्यात किंवा पांढऱ्या कपड्यात बांधून तुम्हाला तिजोरीत ठेवायचं आहे. या दिवशी एकवीस धने, अख्खे धने बाळकृष्णांचा ओम नमो भगवते वासुदेवा देवाय नमः हा मंत्र एकवीस वेळा बोलून एका वाटीत बाळकृष्णाला ते अख्खे धने अर्पण करायचे आहे. त्या धन्यांवर एक खडी साखरेचा तुकडा किंवा थोडीशी साखर ठेवा. धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्तीसाठी खूपच प्रभावी उपाय आहे. नंतर हा धन्यांचा प्रसाद घरातील व्यक्तींनी खायचा आहे, बाकी कुणाला देऊ नका. हा प्रसाद तुम्ही घरातल्याच व्यक्तींनी खायचा आहे.
या दिवशी बाळकृष्णाला वाहिलेल्या तुळशीपत्र बाळकृष्णाला वाहिलेल्या तुळशीपत्रातील एक एक तुळशीपत्र आपल्या पर्समध्ये नक्की ठेवा. तुमची पर्स कधीच खाली होणार नाही, पैसा वाढतच राहील आणि तुमची जन्मांची गरिबीसुद्धा निघून जाईल. म्हणून एक एक तुळशीपत्र महिला असू दे, पुरुष मंडळी असू दे, आपल्या पर्समध्ये नक्की ठेवा. पण नीट सांभाळून ठेवा, कुणाचा पण हात लागायला नको आणि महिलांचा चार दिवसात हात लागायला नको त्या तुळशीपत्राला. श्रीकृष्ण जन्माष्टमीला घरात लाल भोपळा, वांगी, कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान वर्ज्य आहे. ह्या भाज्या महिलांनो या दिवशी करू नका. घरात लाल भोपळा ही भाजी करू नका, वांगी करू नका, कांदा लसणाचा ह्या दिवशी सेवन करू नका, वर्ज्य करा. या दिवशी स्वयंपाक करा, तो सात्विक स्वयंपाक केला तुम्ही तरीही चालेल. या दिवशी मांसाहार, मद्यपान व वर्ज्य आहे. घरात वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सर्वांनीच काळजी घ्या. कुणा स्त्रीचा अपमान होऊ देऊ नका, कुणाचं मन दुखवू नका. पशु पक्षी गाय यांना इजा होणार नाही याची नक्की काळजी घ्या. या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीला आठवणीने गाईला कृष्णप्रिय हे एक फळ आपल्याला खाऊ घालायचं आहे. ते फळ म्हणजे पिवळी केळी. श्रीकृष्णाला पिवळी केळी खूप आवडतात, म्हणून गाईला, गाय ही विष्णुप्रिय आहे, कृष्णप्रिय आहे. केळी दोन का होईना केळी गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घाला आणि तिच्या पोटाला स्पर्श करून मग घरी या. श्री विष्णू कृपा अखंड होईल, सर्व इच्छा पूर्ण होतील, कठीण समस्यातून तुम्हाला मार्ग मिळेल, घरादारावर कधीही संकट येणार नाही, तुमच्या मुलांची प्रगती होईल. या दिवशी तुळशीची पंचोपचारे पूजा करा. दोन्ही वेळा तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा आणि रात्री बारा वाजता बाळकृष्ण जन्मवेळी तुळशीजवळ मुख्य दाराशी दिवा चालूच ठेवा, अंधार होऊ देऊ नका. घरात सुद्धा दिवे लावून ठेवा, अंधार ठेवू नका. देवघरात तर अखंड दिवा सकाळपासून रात्री दुसऱ्या दिवसापर्यंत एक अखंड दिवा लावूनच ठेवा. त्या दिव्यात दोन लवंग टाका. महिलांनो, दोन लवंग आपल्या देवघरातल्या दिव्यात नक्की टाकायचे आहे. त्यामुळे अखंड लक्ष्मी घरात नांदेल, भरभराट होईल. या दिवशी तुळशीला सुद्धा सौभाग्यवर्धक ही एक गोष्ट महिलांनो अर्पण करायची आहे. तर आपल्याला तुळशीला चिमूटभर हळद तुळशीला अर्पण करायची आहे आणि दोन चमचे गाईचं कच्चं दूध, चिमूटभर हळद आणि दोन चमचे गाईचं दूध अर्पण करायचं आहे. बघा, प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. घराची, संपूर्ण कुटुंबांची, मुलाबाळांची भरपूर प्रगती होईल. घरात धनधान्याला, सोन्या नाण्याला कसलीच कमी राहणार नाही. सोन्यासारखी हळद, चिमूटभर हळद तुळशीला अर्पण नक्की करा.
हळद अर्पण करताना तशी करू नका. श्रीकृष्णाचं नाव घ्या, नाहीतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपत राहा. मी म्हणेल या दिवशी रात्रंदिवस तुम्ही हा मंत्र जपला ना, काही नाही केलं तरी चालेल, पण हा मंत्र जपायचा आहे. तुळशीला हा मंत्र बोलून चिमूटभर हळद आणि दोन चमचे दूध नक्की अर्पण करा. महिलांनो, आठवणीने हळदी हळद तुळशीला अर्पण करा. सुख सौभाग्य प्राप्त होईल, सोन्यासारखे दिवस येतील. श्रीकृष्ण जन्माष्टमीला धन्यांचा प्रसाद सोडून तो धन्यांचा प्रसाद फक्त घरातल्याच व्यक्तींनी खायचा आहे. बाकीचा प्रसाद तुम्ही मिठाई, पंजिरी, फळे, पोह्यांचा प्रसाद सर्वांना आणि आजूबाजूला आपल्या शेजारपाजारांना सुद्धा हा प्रसाद आनंदाने वाटायचा आहे. कृष्ण जन्म झाला हो, कृष्ण जन्म झाला हो असं बोलून, नाहीतर देवांचं नाव घेऊन हा प्रसाद वाटायचा आहे. आनंदाने उत्सव साजरा करा. ज्यांचा जन्माष्टमीचा उपवास असेल, रात्री बाळकृष्ण जन्म झाल्यावर तुम्ही प्रसाद खाऊन उपवास सोडू शकता. या दिवशी पिवळे वस्त्र नेसले तर शुभ ठरतील. श्रीकृष्ण जन्माष्टमीला एक रुपयाचं नाणं किंवा अकरा रुपये बाळकृष्णाच्या चरणी अर्पण करायचे आहे आणि त्यातील दुसऱ्या दिवशी एक रुपया काढून घ्यायचा आणि आपल्या तिजोरीत ठेवा. बाकी दहा रुपये तुम्ही कुठल्याही मंदिरात दान केले तरी चालेल. या दिवशी घराजवळ किंवा घरात लहान मुलं असतील त्यांना खाऊ नक्की द्यायचा आहे. महिलांनी संतती प्राप्तीसाठी महिलांनी या दिवशी एखादी विवाही म्हणजे ज्यांना संतती प्राप्ती झालेली आहे, पुत्र प्राप्ती असेल, पुत्रवती स्त्रीची ओटी भरा, खण नारळ किंवा साडी चोळीची, आणि ती ओटी भरताना त्या ओटीवर तुम्हाला ठेवायचं आहे ते म्हणजे एक तुळशीचं पान. अशी ओटी जर भरली, लवकरात लवकर बाळकृष्णासारखं बाळ तुमच्या घरात तुमच्या मांडीवर नक्की खेळेल. या दिवशी लहान मुलांना लोणी, साखर किंवा काहीही ख खाऊला प्रसाद तुम्ही प पैसे वगैरे दिले किंवा तुमच्या हाताने खाऊ आणून खाऊ घातला, खूप छान तुम्हाला फायदा दिसून येईल. तुमच्या घर तुमचं घर गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. जेवढे उपाय सांगितले तेवढे करा, जेवढे जमतील तेवढे करा. महिलांनो, पुरुष दादा असतील, आनंदाने हा जन्मोत्सव आनंदाने साजरा करा.